प्रभाग क्रमांक आठमध्ये प्रचार कार्यालयाचे जल्लोषात उद्घाटन, पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रभाग क्रमांक आठमध्ये भाजपच्या प्रचाराचा दणदणीत शुभारंभ झाला. अधिकृत भाजप उमेदवारांच्या संपर्क प्रचार कार्यालयाचे उद्घाटन व पदयात्रा प्रचाराचा शुभारंभ रविवारी मोठ्या उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम आमदार विजयकुमार देशमुख, शहर अध्यक्षा रोहिणीताई तडवळकर यांच्या शुभ हस्ते व अन्य मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. महावीर मंगल कार्यालय, आजोबा गणपती मंदिरासमोर येथे सायंकाळी सहा वाजता पार पडलेल्या या कार्यक्रमाला नागरिक व भाजपा कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली होती. प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनावेळी परिसरात भाजपाच्या घोषणा, कमळचिन्हाचे फडकणारे झेंडे आणि कार्यकर्त्यांचा जोश पाहता प्रभाग क्रमांक आठमध्ये भाजपची ताकद पुन्हा एकदा दिसून आली. यावेळी बोलताना आमदार विजयकुमार देशमुख यांनी प्रभागाच्या विकासासाठी भाजप कटिबद्ध असल्याचे सांगत सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम करून चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून आणावे असे आवाहन केले. कार्यक्रमास उपस्थित नागरिक व कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा प्रभाग क्रमांक आठ शत प्रतिशत भाजपा असा निर्धार व्यक्त केला.
आपल्याला डॉक्टरकडे गेल्यावर काहीतरी औषध, कडू औषध दिलं जात आहे, पण आपण ते पचविल्याशिवाय आपलं जे आजार आहे मूळ ते बरं होऊ शकत नाही. प्रदेशाने आपल्याला औषध कडू दिलंय, ते घ्यायचं आणि आपण ते पचवायचं आणि येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्षाचं पुन्हा सत्ता जेव्हा येईल तेव्हा आपण चांगल्या रीतीने या भारतीय जनता आपल्या या सोलापूर शहरामध्ये काम करूया. आपल्या सगळ्याला विनंती करतो की येणाऱ्या या पंधरा तारखेच्या निव-, अ, मतदानाच्या दिवशी आपण सगळ्यांनी कमळ चिन्हाच्या समोर आपले फुली म-, आ, आ, बटन दाबून जास्तीत जास्त मताने आपण सगळ्यांनी निवडून आणावं ही विनंती करण्यासाठी आम्ही इथे सगळेजण उपस्थित आहोत आणि तुमचा आशीर्वाद, तुमचं सहकार्य या चारही उमेदवारावर राहावं एवढंच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.